नमस्कार सर्व ताईंना आणि दादांना पण आणि मैत्रिणींना पण. तर काय चाललं आहे सगळ्यांचं? तर बघा, आत्ताच मी आज शनिवार आहे, तर इथं आमच्या घराजवळच बाजार भरतो मोठा असा. तर मी भाजी घेऊन आले. बऱ्याच वेळा सोमवार गुरुवार काय झालं, पावसामुळे भाजी गेल्यामुळे भाजीच मला मिळली नव्हती. पण आज माझ्या मनासारखी मला अशी भाजी मिळली बरं का. वांगी, तर टमाटर, वांगी, बटाटा, पुन्हा हुलग्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, कोथिंबीर, असं सगळे मटकी, मोड आलेली मटकी, हे सगळं मी अशा भाज्या सगळ्या बघा बघू शकताय, ताजे एकदम फ्रेश आणलेत. जरा घरात भाज्या असल्या म्हणजे आपणाला म्हणजे उठलं सकाळी उठलं की डब्याला काय बनवायचं हे कोडं पडत असते. तर भाज्या घरात असल्या म्हणजे आपणाला काही टेन्शन नसतं, उठलं की आपणाला ते घेऊन बनवता येतं आहे. पण घरात जर भाज्या नसल्या तर मग संध्याकाळी झोपाय टायमालाच आपणाला काळजी लागत असते की उद्या सकाळ आपण भाजी बनवायची काय, कारण ही काळजी प्रत्येक स्त्रीला असते, बाईला असतेच.
आताच नाही शकता मी आता भाजी मार्केटमध्ये गेलते, अशी छान अशी एकदम नाजूक अशी वांगी आहेत. तर आपल्याला या वांग्याची आता भाजी बनवायची आहे. मस्त असं सगळा मसाला वगैरे वेगळ्या पद्धतीनं बनवायची रेसिपी.
कारण प्रत्येक उठलं की तिला सगळं कोडं असतं, उद्या सकाळी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं.
तर चला असाच व्हिडिओ बघत राहा.
तर सगळ्या अशा भाज्या मी आणलेत आणि आता धुवून बिन स्वच्छ ठेवलेत. तर वांगी तर एकदम मला अशी ताजी फ्रेश मिळेत बरं का. तर म्हटलं चला आज खूप दिवसातून वांग्याची भाजी मस्त अशी बनवू. तर अशी चिरून बिरून मी पाण्यात टाकली, कारण वांगी जर वर चिरून ठेवली ना तर ती काळे पडतात. तर लसूण, खोबरं, कोथिंबीर असं सगळं साहित्य मस्त असं घेतलेलं आहे. कूट वगैरे घालायचं आणि छान बनवली ना, आपण एक चपाती खायची तर दोन खातोय. तर पहिल्यांदा मी जिरं पण टाकून घेतलं, नंतर लसूण टाकला आणि खोबरं मसाला पूर्ण लसूण आणि जिरं भाजल्याशिवाय आपण खोबरं टाकायचं नाही. नंतर खोबरं वगैरे टाकून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट, हळद, धन्या पावडर, जिऱ्या पावडर, नमक हे सगळं टाकून घ्यायचं आणि पूर्ण हलवायचं. महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा मसाला भाजतो ना त्यामध्ये ते नमक टाकायचं, म्हणजे ते नमक पूर्ण त्या मसाल्यामध्ये खेचून घेतं आणि आपली भाजी छान बनते. तर महत्त्वाचं म्हणजे पहिलं नमकच त्यात टाकायचं. तर अशी चटणी वगैरे टाकून घेतली आणि चांगलं 5-10 मिनटं चांगला मसाला आपला असा भाजून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये वांगे टाकायचेत आपली. तर आता बघा आमच्याकडे पाऊस तर पूर्ण गेला आहे, आता ऊन पडलं आहे बाहेर. पाऊस बीस आता 2-4 दिवसाला पाऊस नाही. आणि मध्यंतरी 5-7 दिवसाच्या पाठीमागं एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की सगळ्या नद्या ओढं सगळं फुल भरून आलतं. आणि भाजी मार्केटमध्ये असं भाजीसुद्धा मिळत नव्हती किंवा माणसांना बसायला जागा मिळत नव्हती, असं एवढं पाणी साठलेलं होतं. पण आता आमच्याकडे आता ऊन पडले. तुमच्याकडे पडलं का पाऊसच चालू आहे? नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता अशी आमची वांग्याची भाजी छानपैकी झाली. आता मी इकडं साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे. भाजीमध्ये गार पाणी अजिबात घालायचं नाही, कारण गार पाणी घातलं की आपल्या भाजीत चव जाते आणि भाजी पण अशी पानचट झाल्यासारखी होते. तर मी तर गरम पाणी थोडं टाकून घेतलं आहे.
बघू शकता. आणि वांग्याच्या भाजीमध्ये काय होतं माहिती आहे का, आमच्या घरात पातळ भाजी आवडते, सुकी भाजी केली की अजिबात खात नाहीत. मग मी काय केलं, पातळच भाजी बनवली छानपैकी, त्यात कूट वगैरे नंतर मी टाकलं, कोथिंबीर. आणि इथं पीठ मळून मळून घ्यायला लागले. आज भाकरी बनवणार होती, पण म्हटलं चला आज चपात्याच बनवू, कारण मुलं भाकरी खात नाहीत, त्यांना चपाती लागते. तर इथं चपात्या पण बनवून घेते, म्हणजे सगळ्यांना जेवायला वाढायला बरं असते. कारण मी एकच भाजी बनवली, कारण येताना दही वगैरे आणलं होतं. दही आणि भाजी असली ना जास्त आमच्यात भाज्या खात नाहीत, कारण आपण जर 2-3 भाज्या बनवल्या तर त्या संपत नाहीत आणि मग त्या खराब होऊन जातात. आणि गव्हाचं पीठ बघा जरा मोठं दळलेलं आहे, चपात्याशी निब्बर वाटते. तर आता माझ्या चपात्या पण बनवून झाल्यात आणि भाजी पण शिजलेली आहे आता. तर आता मी आता सगळ्यांना जेवायला वाढून देणार आहे आणि मला पण जेवायचं आहे आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुमच्याकडे पाऊस आहे नाही ते पण नक्कीच सांगा. तर आता बास एवढाच व्हिडिओ, आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.